Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
लोणार तालुका शरदचंद्र पवार राष्ट्रवादी गटाचे तालुक्यातील नुकसानग्रस्त भागांचे तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाईसाठी तहसीलदारांना निवेदन. दिनांक चोवीस जुलै रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने एकवीस जुलै रोजी तालुक्यात ढगफुटी सदृश्य पावसाने झालेल्या पावसाच्या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याच्या मागणीसाठी आज तहसीलदारांना निवेदन दिले. यामध्ये त्यांनी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या रमी खेळण्याच्या वर्तणुकीबद्दल निषेध व्यक्त करत त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली. यावेळी नरेशजी शेळके, बुलढाणा जिल्हा कार्याध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट, तसेच जिल्हा उपाध्यक्ष सदानंद पाटील तेजनकर, तालुका अध्यक्ष संदीप पाटील मापारी, डॉक्टर भास्कर मापारी, अमोल पाटील सुलताने, तालुका उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार लोणार निलेश चव्हाण, कैलासजी कुल्हाळ, अशोकजी हाडे. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी विनायक कुटे, लोणार.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.